पहलगाम हल्ल्यावर संतापाची लाट, शिवसेनेचं दिल्लीगेटवर जोरदार निदर्शन. पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. या भ्याड कृत्याचा निषेध करत आज नगर शहरातील दिल्ली गेट येथे शिवसेनेकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं. अतिरेक्यांना घरात घुसून गोळ्या घाला, अशी संतप्त प्रतिक्रिया जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी दिली. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे कठोर कारवाईची मागणी केली. हल्ल्यावेळी पर्यटकांचे धर्म विचारले जात होते आणि हिंदू असल्यास गोळ्या झाडल्या जात होत्या, हे संभाजी कदम यांचं वक्तव्य थरकाप उडवणारं होतं. शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक सगळ्यांनीच एक सूर लावत अतिरेक्यांना फाशीची मागणी केली. या हल्ल्याने देशाची अस्मिता डागाळली असून आता जैसे को तैसा उत्तर देण्याची वेळ आली आहे.